हॅलो फ्रेंड्स, माझ्या हातात तुम्हाला टरबूज दिसत असेल आणि काल आमच्या इथला बाजार होता पुसदचा रविवारी, तर फक्त दहा रुपये नग याप्रमाणे हे टरबूज भेटलेलं आहे. मला विचार आला की खरंच त्या शेतकऱ्याला कसं पुरत असेल, दहा रुपयाला एक नग, त्यांची किती परिस्थिती बिकट असेल किंवा आपण त्यांनी जर आपण माणुसकीच्या या नात्याने विचार केला तर खरंच अक्षरशः वाईट वाटण्याची गोष्ट आहे की एवढं मोठं जवळपास एक किलोचं हे कलिंगड किंवा टरबूज आहे ते फक्त मला दहा रुपयाला भेटलं आहे. आणि मी असे दोन तीन घेतलेले आहेत आणि हे एक घेतलं होतं. हे असे पूर्ण मी काल बाजारातनं घेतलेले आहेत. आणि हे घेताना त्यांनी किती प्रामाणिकपणे मला सांगितलं की मी जे दोन तीन आधी घेतले होते, जे मला थोडेसे म्हणजे समजले नाही कोणते घ्यायचे, पण त्यातले मी तीन चॉईस केले होते. पण त्या दुकानदार काकांनी मला सांगितलं की बाई हे नका घेऊ म्हणे, कधी पण टरबूज घेताना काय कसं घ्यायचं. आता त्यांनी जे टिप सांगितल्या काल ते मी तुम्हाला इन्स्टंट आज लगेच शेअर करत आहे. तर चला तर मग आपण बघूया त्यांनी सांगितल्या टिप्सनुसार टरबूज आपलं छान निघते की नाही, आपण आता चेक करूयात. तर त्यांनी आधी सांगितले की बाई थोडंसं डेट असताना टरबूज घ्या, जेणेकरून हे झाडाचं तोडलेलं आहे आणि डेट आहे म्हणजे झाडाचं तोडून आम्ही ठेवलेलं आहे. नंतर त्यांनी सांगितलं की थोडंसं हे पिवळसर जो चट्टा आहे तो जमिनीला जे असं फळ होतं याची ही निशाणी असते की हा जमिनीला चट्टा म्हणजे जमिनीतला हे फळ जमिनीवर वाढलेलं आहे, हे केमिकलनी वाढवलेलं नाही आहे. आता आणि एक सांगितलं की असं हे वाजवून घ्या, असं वाजल्यानंतर हा गच्चा आवाज आला तर हे फळ पिकलेलं आहे किंवा हे मधातनं चांगलं निघण्याची जास्त शक्यता आहे. तर असं त्यांनी काल मला सांगितलं आहे. तर मी हे धुवून घेतलं होते आधीच हे दोन्ही कलिंग दोन्ही तिन्ही कलिंगड टरबूज. तर आता आपण बघूयात की हे खरंच आता लाल निघतं का नाही ते. चला आता आपण देवाचं नाव घेऊ आणि त्या शेतकरी काकाच्या म्हणण्यानुसार आपण घेतलेलं कसं निघतं हे बघूयात. हे बघा, हे साधारण लाल निघालेलं आहे हे टरबूज. आता आपण दुसरं बघूयात, कारण मला हे सर्व चिरून फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचे आहे, पण खराब नाही आहे. हां, हे सुंदर निघाले, तुम्ही पहा हे खूप छान निघालं आहे टरबूज, लाल बुंद निघालं आहे. आपण पहिले दोन कट केलेले आहेत, त्यातले दोन्ही पण छान निघाले. आता हे तिसरं मोठंवालं मी कट करत आहे, बघूयात आता हे त्या दोनपेक्षा छान निघतं का कसं निघतं ते. वाव, हे पण खूप सुंदर निघालेले आहे. आणि नक्कीच त्या शेतकरी काकांनी जे मला सांगितलं होतं तुम्ही पण लक्षात ठेवा, फळ काही देठ असलं पाहिजे, खालून काही की जो पॅच आहे तो थोडासा येलोइश पॅच असला पाहिजे आणि थोडंसं वाजून घ्यायचं की जेणेकरून ते घट्ट आवाज आला की ते फळ चांगलं मधातून भरलेलं असतं. तर तुम्ही पण अशा प्रकारे टरबूज घेताना थोडीशी काळजी घ्या आणि आपला उन्हाळा सोयीस्कर करा किंवा सुखवाह करा टरबूज खाऊन. आणि आपण आता ह्याचे छान स्कूप काढून घेऊयात. आणि आपण छानपैकी हे असे आपण त्याचे स्कूप काढून घेतलेले आहेत आणि नक्कीच हे तुमच्या मुलांना आणि तुम्हाला आवडतील. टरबूज घेताना थोडीशी काळजी घेतली तर आपण घेतलेलं टरबूज नक्कीच छान आणि गोड निघणार आहे. आणि उन्हाळ्याचा आस्वाद घ्या पल्लवी क्रिएशनसोबत. Thank you.